मान्यवर व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनी, मला इथे आमंत्रित केल्याबद्दल आयोजकांचे फार फार आभार. माझ्या कवितेचं नाव आहे दाता. माझ्या कवितेचं नाव आहे दाता. ज्या वाटेवर येता जाता, ज्या वाटेवर येता जाता, नितांत असावी मनी शांतता. ज्या वाटेवर येता जाता, नितांत असावी मनी शांतता. शिवार डुलावे हिरवी पाती, तिथे स्मरावे ऋणदात्याचे. ज्या वृक्षाला बहर फुलांचा, ज्या वृक्षाला बहर फुलांचा, सळसळणारी हिरवी पाने. ज्या वृक्षाला बहर फुलांचा, सळसळणारी हिरवी पाने, तिथे सभोवती रसाळ राने, तिथे स्मरावे ऋणदात्याचे. ज्या वळणावर बाग फुलांची, ज्या वळणावर बाग फुलांची, तिथे उमलते प्रीत मनाची, तिथे उमलते प्रीत मनाची, जुळती नाती दोन जीवांची, तिथे स्मरावे ऋणदात्याचे, तिथे स्मरावे ऋणदात्याचे. ज्या वळणावर मुले खेळती, ज्या वळणावर मुले खेळती, हुल्लडबाजी गोपाळांची, माय लेकरे सुखात हसती, तिथे स्मरावे ऋणदात्याचे, तिथे स्मरावे ऋणदात्याचे. ज्या वाटेवर वळण नदीचे, ज्या वाटेवर वळण नदीचे, खळखळणारे निर्मळ पाणी, आनंद सोहळे ऋषीमुनींचे, तिथे स्मरावे ऋणदात्याचे, तिथे स्मरावे ऋणदात्याचे. उतरणीवरती उतार वाटा, उतरणीवरती उतार वाटा, शांत मखमली हिरवळीतुनी. उतरणीवरती उतार वाटा, शांत मखमली हिरवळीतुनी, विसरून जावे आत्मभान अन, विसरून जावे आत्मभान अन, तिथे उरावे तिथे स्मरावे, तिथे स्मरावे ऋणदात्याचे, तिथे स्मरावे ऋणदात्याचे. नमस्कार.